योगदान आहे. आणि आत्तासुद्धा या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना रिपाई असं मिळून आम्ही महायुती म्हणून लढवली आणि या परळीच्या मायबाप जनतेने ऐतिहासिक असा विजय या ठिकाणी दिलेला आहे. त्यामुळं सर्वप्रथम परळीच्या मायबाप जनतेचे मी ऋण व्यक्त करतो. त्यांनी जो आमच्यावर विश्वास टाकला आहे त्या विश्वासाला आम्ही तडा जाऊ देणार नाहीत.
मागच्या दोन टर्म परत भाऊ आपली सत्ता राहिली नगर परिषदेवर, मात्र एकत्र महायुतीच्या माध्यमातून आपण दोघं बहीण भावाने निर्णय घेतला आणि तो निर्णय देखील यशस्वी झालेला आहे.
मला लक्षात आलं नाही की आता आम्ही एकत्र झाल्यानंतर स्वाभाविक आहे की एकूणच काही जणांना उमेदवारी डावलावं लागली, काही जणांना उमेदवारी द्यावी लागली. अशा परिस्थितीमध्ये एक दोन चार अपक्ष निवडून आलेले आहेत. त्याच्या पलीकडं एकतर्फी ते अपक्षही आता तर एकतर्फी एकतर्फी निवडून दिलेलं आहे.
ज्या पद्धतीने राज्याच्या राजकारणामध्ये आपलं कुठेतरी राजकीय अस्तित्व संपुष्टात आणण्याचा प्रयत्न केला जात असे चर्चा होताना दिसून येत आहेत, अनेक आरोप आपल्यावरती होताना दिसून आलेत, मात्र आपण जी भूमिका संयमाची घेतलेली आहे ती कुठेतरी जनतेने भावून आणि कौल आपल्याला दिलेला आहे. भाऊ काय सांगता यावर?
मी नेहमी म्हणत आलो माझ्या सर्व सहकाऱ्यांना की ज्या ज्या वेळेस ते म्हणत होते मला की तुम्ही उत्तर दिलं पाहिजे, तुम्ही उत्तर दिलं पाहिजे, म्हणलं उत्तर हे कधीही निकालातून द्यावं लागतं, निवडणुकीच्या निकालातून लोकशाहीमध्ये द्यावं लागतं. आणि ते उत्तर ज्यांनी ज्यांनी परळीची बदनामी केली, आमची बदनामी केली, त्यांच्या तोंडात ही आजचा निकाल चांगली चपराक आहे.
आगामी काळामध्ये आपल्यावरती जे आरोप केले ते कुठेही सिद्ध झालेले नाहीत आणि जनतेने देखील पाहिलेलं आहे. मात्र मंत्रिपदाचे जेव्हा जेव्हा आपल्यावरती वर्णी लागायचे आणि कुठेतरी चर्चा होतात तेव्हा कुठेतरी गदारोळ टाकण्याचा देखील प्रयत्न होताना दिसून येत आहे. भाऊ
नाही, मला मला माहीत नाही त्यांच्या पोटात का दुखतंय की मी मंत्री होणार आहे का नाही हेही मला माहीत नाही, पण मंत्री होणार आहे अशी कुठं माध्यमात चर्चा चालू झाली कीच पोट दुखायला लागतं कुणाकुणाचं. तर त्याच्यामुळं मी तर त्याची चर्चाही करत नाही. मंत्रिपद असो नसो आहेत ना, काय फरक पडतोय.
निश्चितच ताई, तुम्ही या ठिकाणी दोघांनी एकत्र येऊन झालेलं आहे ताई, मात्र आता दोघं आपण एका ठिकाणी आहोत, भाऊ आपल्यासोबत आपल्या बंगल्यावरती एकत्र जल्लोष साजरा करण्यासाठी आलेले आहेत, काय भावना आहेत ताई?
हे पहा, धनंजय मुंडे हे राष्ट्रवादीचे एक कद्दावर नेता आहेत, मी भारतीय जनता पार्टीचे नेता आहे. आम्ही पहिले लोकांसाठी आहोत, भाऊ बहीण तर आम्ही आहोत ते जन्मतच आहोत, पण आम्ही एक सिरियस नेते आपापल्या पद्धतीने झोकून देऊन काम करणारे आहोत. सध्या माझी अशी परिस्थिती आहे की मला नाही मतदारसंघ या जिल्ह्यामध्ये, परत राष्ट्रवादीचे पाच वर्ष काही ठिकाणी आमदार निवडून आलेले, आमची पुन्हा राष्ट्रवादीवर युती झालेली आणि त्यामुळे पक्षाची भूमिका म्हणून त्यांना निवडून आणण्यासाठी आम्ही म्हणजे जीवाचं रान केलेलं आहे. आणि आता जेव्हा कार्यकर्ता टिकवायची निवडणूक आहे त्याच्यामध्ये त्यांना टक्कर देणं हेच आमचं एम होतं की अनेक वेळा सर्वेमध्ये आम्ही चौथ्या पाचव्या नंबरवर होतो, तिथे कुठेतरी आम्ही पहिल्या नंबरवर फाईटमध्ये आलो, हीच कार्यकर्त्यांसाठी एक मोठी प्रेरणा आहे. तर त्या ठिक त्यामुळे मला माझी निवडणूक ही वेगळा अनुभव होता, पण परळीमध्ये आम्ही दोघांनी युती केली, महायुती केली, नुसती युती केली नाही, तर आम्ही सर्व पक्षांना सोबत घेतलं आणि एक परफेक्ट महायुती केली. आमच्याबरोबर शिवसेनाही राहिली, आमच्याबरोबर राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पार्टी आणि रिपाई या सर्वांनी एकत्र आम्ही निवडणूक लढवली आणि चांगलं यश आम्हाला याच्यामध्ये मिळालेलं आहे.
तर असं म्हणावं लागेल ताई की मग राज्यामध्ये महायुतीची सत्ता जेव्हा जशी चालतीये अगदी गुणागोविंदाने आणि आनंदाने, अगदी त्या धर्तीवरती आपण स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये देखील जो छोटासा एक प्रयोग करून पाहिला तो देखील यशस्वी झाला असं म्हणावं लागेल.
नक्कीच यशस्वी झाला. परळीच्या विकासाच्या समोर आपण कुठेतरी एक असा तोडगा काढला पाहिजे अशी आमची भूमिका होती आणि त्याप्रमाणे आम्ही परळीचा विकास जिंकवण्यासाठी प्रयत्न केलेला आहे.
नक्कीच भाऊ, यात शेवटचा प्रश्न असणार आहे. भाऊ, शेवटचा प्रश्न असा आहे की ज्या पद्धतीने आपल्यावरती अनेक प्रश्नांच्या फेऱ्या लागलेल्या आहेत, आता जनतेने कौल दाखवून दिलेला आहे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये.
हे बघा, एक मुद्दा क्र-, मुद्दा क्रमांक कोर्टामध्ये प्रकरण होतं, तिथं कोर्टाने निर्दोष मला कि-, दिलं आणि आता लोकांनी पुन्हा एक ऐतिहासिक विजय देऊन विश्वासही दिला आहे. त्यामुळे आता ज्यांना कुणाला आणखीनही आरोप करायचे असतील ते ते करू शकतात. काय?